नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गावाकडच्या पद्धतीने वांग्याचं कालवण किंवा वांग्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी 4 वांगी उभी कट करून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेली आहेत, जेणेकरून ती काळी पडणार नाहीत. आणि देठाकडचा संपूर्ण भाग काढलेला नाहीये, फक्त शेंड्याकडचा भाग कट करून घेतलाय, कारण ही देठं जी आहेत ना ती चवीला खूप छान लागतात. त्यानंतर आपण वाटण तयार करून घेऊ. तर इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, आलं, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. आता याचं आपण वाटण तयार करून घेऊ. तर आता मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये ओलं खोबरं, अद्रक, लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. तर इथे मी थोडंसं पाणी टाकून हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यानंतर इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकूया. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली पाहिजे. आणि आता मोहरी छानपैकी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. गॅसची फ्लेम कमी करायची. कढीपत्ता टाकूया. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो पण टाकूया. आणि कांदा हलका तांबूस रंगावर येईपर्यंत परतून घेऊया. एकसारखा हा कांदा हलवून घ्यायचा, म्हणजे तो सगळीकडून एकसारखा भाजला जातो. तर इथे मी गॅसची फ्लेम थोडीशी वाढवते, म्हणजे मध्यम आचेवर करून घेते आणि कांदा छान तांबूस रंगावर भाजून घेते. आता कांदा हलकासा तांबूस रंगावर भाजलेला आहे, यामध्ये टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो सुद्धा मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. आणि आता टोमॅटो सुद्धा मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये आपण वाटण टाकूया.
आणि हे वाटण 2 मिनिटे चांगलं परतून घेऊया. आता 2 मिनिटे हे वाटण छानपैकी परतून घेतलंय. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग टाकूया, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि इथे मी वर्षभरातल्या साठवणीतला मसाला टाकते 1.5 चमचा. आणि आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून परतून घेऊया. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता साधारण 1 मिनिटभर हे सर्व मसाले मी परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये किंचितसं पाणी टाकूया आणि हा मसाला छानपैकी तेल सुटेपर्यंत शिजून घेऊया. आता कढईवर झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि मंद आचेवर या मसाल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला छानपैकी शिजून घेऊ. फक्त हा मसाला करपणार नाही याची काळजी घ्यायची. तर साधारण 1 मिनिट झालेला आहे. कढईवरचं झाकण काढूया आणि हा मसाला थोडा परतून घेऊया, म्हणजे तो खाली करपणार नाही. अगदी जर का मसाला कोरडा वाटत असेल तर यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी टाकू शकता आणि मसाला शिजून घेऊ शकता. आता पुन्हा यावर झाकण ठेवून मंद आचेवर हा मसाला छानपैकी मी शिजून घेते. तर आता 2 मिनिटांनी कढईवरचं झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता मसाल्याने तेल सोडलेलं आहे. याचा अर्थ आपला मसाला अगदी व्यवस्थित भाजलेला आहे. आता यामध्ये कट केलेली वांगी टाकूया. वांगी एखाद मिनिट या मसाल्यामध्ये परतून घेऊ. आता वांगी मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये गरजेनुसार गरम पाणी टाकायचे. गरम पाण्यामुळे काय होतं, वांगी लवकर पण शिजली जातील आणि कालवणाला रंग पण छान येईल.
चवीनुसार मीठ टाकूया. 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट पण टाकूया. या भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटामुळे काय होतं, हे कालवण चवीला आणखीन छान लागतं. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊ. आणि आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवून ही वांगी आपण शिजून घेऊया. आणि आता एक 8 ते 10 मिनिटे झालेली आहेत, कढईवरचं झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता कालवणाला रंग खूप सुरेख आलाय आणि सुगंध पण खूप छान येतोय. आणि इथे आपली वांगी सुद्धा शिजलेली आहेत. आपण कालवणामध्ये गरम पाणी वापरलं होतं, त्यामुळे ही वांगी लवकर शिजली. आणि भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटामुळे पण तुम्ही पाहू शकता छान दाटसरपणा आलेला आहे या कालवणाला, मस्त. आता हे वांग्याचं कालवण आपण काढून घेऊया. तर इथे आपलं गावरान पद्धतीने बनवलेलं वांग्याचं कालवण किंवा वांग्याची रस्सा भाजी बनवून तयार आहे. चवीला खूप छान लागतं. चपातीसोबत, भातासोबत किंवा मग गरमागरम भाकरी यामध्ये चुरून खा, खूप छान लागतं. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.